IPLच्या पहिल्याच सामन्यात भेटणार कोलकाता आणि बेंगलोर. सामना केव्हा, कुठे, कधी रंगणार आणि कोणत्या स्टेडियमवरती खेळला जाणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, 22 मार्च पासून IPL सुरुवात होणार आहे. या स्पर्धेतील पहिलाच सामना डिफेंडिंग चॅम्पियन कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये रंगणार आहे. तर हा सामना 22 मार्च रोजी संध्याकाळी 7:30 वाजता खेळला जाईल. हा सामना कोलकाताच्या इडन गार्डन स्टेडियमवरती खेळला जाईल. हा सामना आपणास जिओ हॉटस्टार या परती मोबाईलवर हा सामना आपल्याला पाहता येईल. वर्षी ओपनिंग सेरेमनी सर्व ग्राउंडवर होईल. सर्व टीमांच्या होम ग्राउंडवरती ओपनिंग सेरेमनी होईल. आपण पाहूया दोन्ही टीमांची प्लेइंग 11 कशी असणार आहे. आपण पाहूया कोलकाता नाईट रायडर्सची संभावित प्लेइंग 11. नारायण आणि रहमतुल्ला गुरबाज कोलकाताकडून ओपन करतील. तिसऱ्या क्रमांकावरती अजिंक्य रहाणे, चौथ्या क्रमांकावरती व्यंकटेश अय्यर, पाचव्या क्रमांकावरती रिंकू सिंग, सहाव्या क्रमांकावरती रमनदीप सिंग, सातव्या क्रमांकावरती आंद्रे रसल, आठव्या क्रमांकावरती वरुण चक्रवर्ती, नवव्या क्रमांकावरती हर्षित राणा, 10व्या क्रमांकावरती वैभव अरोडा, 11व्या क्रमांकावरती स्पेन्सर जॉन्सन अशी असणार आहे कोलकाताची प्लेइंग 11. तर आपण पाहूया रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची प्लेइंग 11 कशी असणार आहे. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून विराट कोहली आणि फिलिप सल्ट सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर रजत पाटीदार, चौथ्या क्रमांकावरती लिऑन लिव्हिंगस्टोन, पाचव्या क्रमांकावरती टीम डेव्हिड, सहाव्या क्रमांकावरती जितेश शर्मा, सातव्या क्रमांकावरती कृणाल पंड्या, आठव्या क्रमांकावरती सुयश शर्मा, नवव्या क्रमांकावरती जोश हेझलवूड, 10व्या क्रमांकावरती भुवनेश्वर कुमार, 11व्या क्रमांकावरती यश दयाल. तर अशी असणार आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची प्लेइंग 11. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, IPLच्या पहिल्या सामन्यात, ओपनिंग सामन्यात कोणती टीम होईल भारी, कोणती टीम विजय संपादन करेल? आपणास काय वाटते, पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा क्रिकेट मराठी हा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.